आता हा तुम्ही लाईव्ह डेमो बघत आहात ओल्या नारळाची बर्फी किंवा आपण वडी जी म्हणतो त्याचं मिक्सर आहे. याच्यामध्ये आपण साखर आणि ओलं नारळ टाकलेलं आहे. हे तीस लिटरचं एस एस बॉटम, पूर्ण एस एस बॉडीचं खवा मशीन आहे. याच्यामध्ये तुम्ही खवा, बर्फी मिक्सिंग, भाजणी भाजायचं, लाडूचं मटेरियल, बेसन लाडू, रवा लाडू, तूप घालून जे आपण करतोय ते सगळे प्रकारचे तुम्ही याच्यात घालून करू शकतात. आता हे आपले स छत्रपती संभाजीनगरचेच कस्टमर आलेले आहेत. त्यांचा गृहउद्योग आहे चेतक घोडा इथे, तर त्यांना डेमो घ्यायचा होता. त्यांची ती ओल्या नारळ खोबरं, ओल्या नारळ खोबरं याचा डेमो घ्यायचा त्यांना. आता लाईव्ह डेमो तुम्ही बघताय. आता तुम्हाला हे सारण दाखवतो. आता याच्यात ते खोबरे बनवणार आहेत. हे बघा किती व्यवस्थित हे सारण झालेलं आहे, साखर विरघळलेली आहे, एकजीव मिक्स झालेला आहे. तुम्ही बघू शकता खाली करपतही नाही, काहीच नाही, मशीनचा आवाजही नाही, व्हायब्रेशन नाही. सिंगल फेजची मशीन आहे, घरगुती लाईटवर चालणार आहे. ज्याही महिला उद्योगांना नवीन उद्योग चालू करायचा आहे, घर घरी बसून उद्योग चालू करायचा, त्यांच्यासाठी ही मशीन एकदम पुरेशी आहे. घरी बसून तुम्ही हा व्यवसाय चालू करू शकताय. पूर्ण एस एसचं मटेरियल आहे. आणि ही मशीन तुम्हाला Chikalthana M I D C Chhatrapati Sambhajinagar येथे मिळणार आहे. सिंग जो आत्ता आपण ओल्या नारळाचा डेमो पाहिलेला आहे, त्याच्या आता बघा किती व्यवस्थित बर्फ्या झालेल्या आहेत तयार. आणि हे जे कस्टमर आपल्याकडे आलेले आहेत, आपल्या संभाजीनगर श्री गुरु उपहार इथून आलेले आहेत, चेतक घोडा येथे आहे. त्यांच्याकडे चकली, ओल्या खोबऱ्या नारळ, शेंगदाणे लाडू, खजुराचे लाडू. आता यांनी आपल्याकडे खजुराच्या लाडूचाही डेमो घेतलेला आहे. आता हा पहिला डेमो त्यांचा सक्सेसफुल झालेला आहे, रन झालेला आहे. आणि आपण मॅडम आता ह्या ज्या वड्या बनलेल्या आहेत ओल्या नारळ खोबऱ्याच्या, काय सांगणार आणि मशीनबद्दल काय सांगणार सांगा.
नाही, मशीन एकदम परफेक्ट आहे.
हां,
परफेक्ट आहे.
आम्हाला जशी पाहिजे होती तशी आहे.
ओके ओके हां,
म्हणजे खाली जे जळतं कढईत वगैरे जे लागत होतं आमच्या, तर या मशीनमध्ये तसं काहीच होत नाही.
ओके ओके
व्यवस्थित प्रमाणात मिक्सिंग होतं, इथंही व्यवस्थित बस लागते त्याला.
हां, ओके
आणि आम्हाला जशा वड्या पाहिजे तशा वड्या मिळतात.
ओके बरोबर. जसं मॅडमनी सांगितलंय, मिक्सिंग साखर, साखरेचा पाक आणि खो ओलं खोबरं एकदम व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, त्यांना पाहिजे तसं. आणि तुम्ही वड्याही बघू शकतायत किती व्यवस्थित झालेले आहेत.